जिंकण्याची क्षमता इतकी ठेवा की आपल्याला हरवण्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत. तळोदा नगर परिषदेचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री अजय भैया छबुलाल परदेशी अर्थात भैया साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश भाऊ शांताराम मराठे, अध्यक्ष, जाणता राजा बहुउद्देशीय संस्था तळोदा. श्री बळी रामदादा पाडवी, जिल्हा महामंत्री भाजपा नंदुरबार. श्री दरबारसिंग पाडवी, तालुका अध्यक्ष भाजपा तळोदा ग्रामीण. श्री प्रकाश दादा वळवी, माजी तळोदा तालुका अध्यक्ष ग्रामीण. श्री नारायणदादा ठाकरे, विधानसभा प्रभारी शहादा तळोदा मतदारसंघ. श्री दारासिंभाऊ वसावे, सरपंच युनियन अध्यक्ष तळोदा, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष नगर परिषद तळोदा. जय श्रीराम सोशल ग्रुप अध्यक्ष व सर्व सदस्य तळोदा. श्री योगेश गुरव, तसेच मराठा चौक मित्र परिवार तळोदा.
पावसाने उसंत घेतली, शेती कामांना वेग, पेरण्यांनाही बहर. मंगेश पाटील बोरद, प्रतिनिधी. गेल्या दोन दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्याने शेतशिवारात लगबग वाढली आहे. जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू असलेला आणि पंधरा जुलैपर्यंत कमी अधिक प्रमाणात कोसळणारा पाऊस यावर्षी चांगला असला तरी सततच्या पावसामुळे कोरडवाहू आणि बागायतदार शेतकऱ्यांच्या पेरण्या खोळंबल्या होत्या. तीस टक्के पेरण्या पूर्ण झाल्या असल्या तरी अजूनही सत्तर टक्के पेरण्या अपूर्ण आहेत. पावसाने उसंत घेतल्याने बागायतदार शेतकऱ्यांनी लावलेली केळी, पपई, ऊस आणि कापूस अशा विविध पिकांच्या आंतरमशागतीबरोबरच निंदणी आणि फवारणीची कामे वेगाने सुरू झाली आहेत. गेल्या महिन्याभरापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस असल्याने मजुरांना कामे नव्हती, मात्र आता शेतशिवारात मजुरांची वर्दळ वाढली आहे. शेतकरी मिळेल त्या साधनांनी, कोणी अवताच्या मदतीने तर कोणी ट्रॅक्टरच्या सहाय्याने आंतरमशागत पूर्ण करत आहेत. सततच्या पावसामुळे पिकांना मोठ्या प्रमाणात कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला होता, त्यामुळे फवारणीलाही विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. उद्या पुन्हा पाऊस सुरू झाल्यास कामांना वेळ मिळणार नाही, या उद्देशाने शेतकरी राजा आपल्या शेतातील कामे उरकून घेण्यास प्राधान्य देत आहे. उर्वरित सत्तर टक्के शेतकरी देखील पेरणी पूर्ण करण्याच्या मागे लागले आहेत. शेतात तण वाढल्याने मशागत करणे अत्यंत महत्त्वाचे असल्याने कोरडवाहू शेतकरीही लवकरात लवकर पेरणी करता यावी या उद्देशाने मशागतीची कामे उरकून घेत आहेत. एकंदरीत पावसाने उघडीप दिल्याने शेतशिवारातील कामांना गती मिळाली आहे.